रविवारी बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी आलेल्या पावसामुळे सोयाबीन पिकाला चांगलाच दणका बसला आहे. शेतात काढून ठेवलेल्या सोयाबीनचे नुकसान झाल्याचे शेतकऱ्यांनी सांगितलं.
मोनिका गायकवाड, मोनिका शिवाजी गायकवाड,
बरं, गा- गाव कोणतं?
किती पिकात
ते काळूस माळवाडी.
काळूस माळवाडी.
बरं, आता काय पाऊस झाला तर त्याचा काय परिणाम झालाय?
ते सोयाबीन जास्त पाऊस झाल्या उगण, आता मशीन आणायचं म्हणलं पाऊस पावसामुळे मशीन आतमध्ये येणार नाही.
हं.
परत ते मशनीत करायचं म्हणलं होणार नाही. पाऊस जर परत उद्या परवा झाला तर ते सोयाबीन उगण, त्याचं पूर्ण नुकसान होऊन जाईल. सोयाबीन साधाळ जर परत आता जे ते वाळलं नाही, उद्या जर परत पाऊस आला किंवा रात्री पाऊस आला ते सोयाबीन उद्या उगण वाळलेलं असल्यामुळं
अच्छा.
मग उगल्यामुळं पूर्ण पिकाची नुकसानी होईल. त्याचे मोठे दाणे फुगतील भिजल्या ग भिजल्यामुळे आणि उद्या त्याची उगण होईल, मोडीतील त्याला.
रातचा जर पाऊस झाला ना, उद्या सकाळ मोड दिसन त्याला, उगन चांगलं
मोठे बी बोधीन फुगते.
अच्छा अच्छा.
नाही असं फुगात मग लई. हम्म.
हा पाऊस आता सोयाबीनला मारक झालाय म्हणजे.
मग काय.
हं. त्रासदायक झालाय.
हा.
नुकसानीचा पाऊस झाला आता.
कसा?
काढणीला आले आता ते न भिजल्यामुळे ते काळे पडतात आणि त्याच्यामुळं मग बाजारभाव त्याला मग पर कमी दिले.
हं.